नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे शहरातील बंद व खराब झालेल्या बोरवेलची दुरुस्ती करा, हर्षकुमार रेलन यांचे मनपा प्रशासनाला निवेदन. देशाच्या गृहमंत्र्यांनी देशातील प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मॉकड्रिल बॅकआउट घेण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. दरम्यान भारत पाकिस्तानात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. शिवाय भारत पाकिस्तान युद्ध झाल्यास पाणीपुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता धुळे मनपा प्रशासनाने उपाययोजना म्हणून धुळे शहरातील बंद आणि खराब झालेल्या बोरिंगची दुरुस्ती करावी. याबाबत मनपात आकस्मिक निधीची देखील तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचा वापर याकरिता करण्यात यावा अशी मागणी माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी केलेली असून त्या मागणीसाठी आज मनपा आयुक्तांची भेट घेत त्यांना वरील मागणीसंदर्भात हर्षकुमार रेलन यांनी निवेदन सादर केले.
जो सव्वीस हिंदू पर्यटकांवर प्राणघातक हल्ला करून त्यांचा जीव घेण्यात आला, या पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर युद्धजन्य स्थिती निर्माण झालेली आहे. आपले स्वाभिमानी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी सुद्धा आतंकी पाकिस्तानी देश याच्यावर हल्ला करण्याचे संकेत दिलेले आहेत. संपूर्ण देशात प्रत्येक वृत्तपत्रात किंवा प्रत्येक टी व्ही चॅनलवर, सोशल माध्यमांवर आता हीच चर्चा सुरू आहे की आपण पाकिस्तानवर लगेच हल्ला करावाच लागेल. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की बहुतेक या काही दिवसातच आपल्याला युद्धाला सामोरं जावं लागेल आणि एकदाचं करायचंच आहे. प्रत्येक भारतीयांची अशी मागणी आहे की एकदा या पाकिस्तानाला आपण अद्दल घडवायलाच पाहिजे. या परिस्थितीमध्ये काही ॲडवायझरीसुद्धा येत आहेत, काही सूचना येत आहेत की जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर काय करावं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचा फार त्रास आहे. जर उद्या आपला पाणी पुरवठा विस्कळीत झाला काही कारणामुळे तर आपल्याकडे असलेल्या ज्या बोरिंग आहेत त्या बोरिंग लगेच दुरुस्त करून घ्याव्या असा आशयाचा एक पत्र मी माननीय आयुक्त महोदयांना दिलेला आहे, ज्या ज्या करून जेणेकरून आपल्याला त्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये उन्हाळ्याच्या दिवसात निदान पाण्याचा तरी त्रास होऊ नये. प्रत्येक भागात आपल्याकडे बोरिंग आहेत, मात्र त्या सर्वच्या सर्वांना काहीतरी सुरू असतील, पण बहुतेक सर्व बोरिंग ज्या त्या बंद आहेत. आपल्याकडे आकस्मिक निधी म्हणून आपल्याकडे बजेटमधून सुद्धा तरतूद असते, म्हणून माझी अशी त्यांना विनंती आहे की कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता, कधी युद्ध होईल हे सांगता येत नाही, नागरिकांना पाण्याचा त्रास तरी होऊ नये या कारणाकरता आपण लगेच ते सर्व बोरिंग दुरुस्त करून घ्यावे अशी मी त्यांना विनंती केली.